maharashtra की फेवरेट प्राजक्ता माली करेगी दोपहर 12 बजे महल रोकड़े ज्वेलर्स की ग्रैंड ओपनिंग। सुबह सुबह 6 बजे सिल्वर और गोल्ड की ज्वेलरी मेकिंग चार्जेस पर मिलेगा फ्लैट 60% ऑफ। जैसे जैसे घड़ी आगे बढ़ती जाएगी ना, वैसे वैसे 5-5% डिस्काउंट कम होता जाएगा। दोपहर 12 बजे से मिलेगा फ्लैट 30% ऑफ। डायमंड ज्वेलरी की मेकिंग चार्जेस पर मिलेगा 100% ऑफ। और इस सेलिब्रेशन में लगाएंगे चार चांद सोनाली कुलकर्णी के साथ शाम 5 बजे।
Wardha Salod परिसरातील शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सलग अतिवृष्टी, येलो मॅजिक आणि चारकोट राटमुळे झाले. यामुळे शेतकरी गंभीर आर्थिक संकटात सापडले आहेत. नुकसानीची पाहणी करण्यासाठी कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी सालोड येथे दाखल झाले. उपविभागीय कृषी अधिकारी वैष्णवी शिंदे, तालुका कृषी अधिकारी शेखर चन्नी, उपकृषी अधिकारी रीना भगत, सहाय्यक कृषी अधिकारी शुभांगी ढोले यांनी शेतकऱ्यांसह पिकांचे नुकसान पाहिले. शहरातील सरपंच अमोल कन्नाके, प्रगतशील शेतकरी सलीम पठाण तसेच अनेक शेतकरी उपस्थित होते. पाहणी दरम्यान अरुण कृष्णाजी बिडकर आणि सचिन शांतीलालजी सेठिया यांच्या शेतातील सोयाबीन प्लॉटचे नुकसान तपासण्यात आले. काही शेतकऱ्यांच्या पिकांची पाने पिवळी पडून झडू लागली, तर काही ठिकाणी चारकोट राटमुळे झाडे पूर्णपणे कोमेजून गेली. अधिकाऱ्यांनी दिलासा देत सांगितले की नुकसानीचे पंचनामे युद्धपातळीवर सुरू आहेत आणि शेतकऱ्यांचे नुकसान तात्काळ शासनापर्यंत पोहोचवून योग्य नुकसान भरपाई मिळवून देण्याचे प्रयत्न केले जातील.
मी सरपंच अमोल कन्नाके, सालोड हिरापूर, जिल्हा वर्धा येथील गेलेल्या या अतिवृष्टीमुळे या शेतीची मी पाहणी केली असता या शेतीचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. माझी सरकारकडे एकच विनंती आहे की या ओला दुष्काळ सर्व शेतकऱ्यांकरिता मंजूर करावं आणि शेतकऱ्यांना सरसकट अनुदान द्यावं ही विनंती करतो.
नमस्कार, मी तालुका कृषी अधिकारी वर्धा. आज आम्ही सालोड या गावात सोयाबीनची अतिवृष्टी झाली असल्यामुळे त्यासाठी दौरा केलेला आहे आणि आता आम्ही जे बघतोय तर सोयाबीनचे जे नुकसान आहे त्याचे पंचनामे शासकीय निर्देशानुसार आमचे सहाय्यक कृषी अधिकारी आहेत ते करत आहेत आणि पंचनामे पूर्ण झाल्यानंतर गावात आपल्याला ते 2 दिवसासाठी आम्ही लिस्ट ठेवणार आणि ते डिस्प्ले करणार आहेत. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती करण्यात येते की आपले जे पंचनामे जे झालेले आहेत ते एकदा लिस्ट पाहून घ्यावी आणि त्याप्रमाणे पूर्ण करावं. धन्यवाद.
maharashtra TV24 करिता संतोष देशमुख, Wardha.
Knock knock, I am from Rokade Jeweller. Hello, good morning. है महल में होने जा रहा न्यू शॉप का ओपनिंग. 6 AM से हमारी शॉप होगी शुरू है. 60% छूट. यस, it's happening. होगी हर घंटे 5% की कमी. चलो चलो जल्दी करो, टाइम is money. सोते ही रहोगे, ऑफर खोते ही रहोगे, आए देरी से 100% देते ही रहोगे. Knock knock, I am from Rokade Jeweller. Hello, good morning.